अनमोल, ज्याला किंमत नाही असं अनमोल किंमत, किंमत नसलेली किंमत. सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला किंमत अनमोल आहे, अनमोल आहे, तिचं मोल करता येणार नाही. कारण आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका पार पडल्या, त्यावेळी हे जे पैसे खर्च करून निवडणूक लढवणारे उमेदवार असतात, सगळ्या पक्षात आहेत, भाजपात आहेत, काँग्रेसमध्ये आहेत, शिवसेनेत आहेत आणि राष्ट्रवादीमध्ये पण आहेत. या लोकांनी, आमचे तुकाराम डफळ यांना अनुभव आला की ते ज्या ठिकाणी त्यांचं मतदान होतं त्या ठिकाणी गेले असता बऱ्याच उमेदवारांनी त्यांना पैशाची ऑफर दिली. तुकाराम डफळ यांनी स्ट्रेट फॉरवर्ड त्यांना उत्तर दिलं की सैनिक समाज पार्टी ही आयऱ्या गैऱ्याची पार्टी नव्हे. सैनिक समाज पार्टी ही भारत भ्रष्टाचारमुक्त करण्यासाठी निघालेली विचारधारा आहे. सैनिक समाज पार्टी माननीय अण्णा हजारे यांच्या विचारधारेवर चालणारी पार्टी आहे. आणि त्यामुळे जर तुमच्याकडं फारच पैसे झाले असतील, खूप पैसे झाले असतील, तर काही करोड रुपये कोट्यावधीमध्ये, ते पण व्हाईट मनी, if possible तुमच्याकडं असतील तर तुम्ही सैनिक समाज पार्टीच्या पार्टी फंडामध्ये करोडो रुपये टाकू शकता. 10-20 कोटी रुपये तुम्ही टाका. I will repeat again that amount, 10-20 कोटी पार्टी फंडात टाकत असाल तरच तुम्हाला सैनिक समाज पार्टीचं पाठिंबा आणि मतदान मिळणार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने ह्या निवडणुकीमध्ये बेस तयार केला आहे की अल्प खर्चात निवडणुका, अल्प खर्चात आम्ही घेणार नाही आणि देणार नाही. त्यामुळे असा मतदार एकठ्ठा होत चालला आहे की ज्याला पैशाची अपेक्षा नाही पण सिद्धांताची अपेक्षा आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा जो हा नारा आहे, अल्प खर्चात निवडणुका, हा एक बेस तयार होत चालला आहे. आणि या बेसच्या आधारे सैनिक समाज पार्टी या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजाच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार बसवणार म्हणजे बसवणार. त्यासाठी आम समाजातील नागरिकांचा पाठिंबा मिळत चालला आहे. आणि आता जो उहापोह चालू आहे, पैशाने निवडणुका लढवता येतात, पैशाने जिंकता येतं, पैशाने आमदार खासदार मंत्री होता येतं, पैशानेच सर्व काही. हा माहोल बदलायचा आहे आणि हा बदलणार आहे. कारण काही उदाहरणं समोर आहेत, अनेक नेते आहेत जे 10, 20, 30 वर्षे आम्ही राजकारण करतो म्हणणारे आहेत, परंतु त्यांचं पैसे खर्चूनही स्वप्न साकार झालं नाही. अनेक ठिकाणी साखर कारखाने आहेत, कंपन्या आहेत, परंतु त्यांचं स्वप्न साकार झालं नाही. काही तर वर गेले तरी पण स्वप्न साकार झालं नाही. हे सिद्धांत आहे, मानवजातीचा सिद्धांत आहे की तुम्ही सर्व काही खरेदी करू शकता, परंतु गुडविल खरेदी करू शकत नाही. समाजाची गुडविल तुमच्याकडे नाही, म्हणून महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत तरी एक हाती सरकार आलं नाही, कोणत्याही नेत्याचं एक हाती सरकार आलं नाही, पार्टीचं आलं नाही आणि ती किमया सैनिक समाज पार्टी करून दाखवणार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा हा जो नारा आहे, अल्प खर्चात निवडणुका, अल्प खर्चात निवडणुका, त्यामध्ये आता ह्याच जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुकाराम डफळ यांनी दाखवून दिलं आहे की सैनिक समाज पार्टीची किंमत ही अनमोल आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं मतदान मागू नका आणि पाठिंबा मागू नका. सैनिक समाज पार्टी ह्या मुद्द्यावर या महाराष्ट्रात नक्की छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी यशस्वी होणारच आहे. त्यामुळे सर्व भारतीय समाजाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो. थोडीशी कालीच कुठं तरी पण.